अंबाजोगाईचे बसस्थानकच काय, एसटी महामंडळ कोणत्याही बसस्टँडमध्ये किंवा बसस्टँड परिसरामध्ये विना परवानगी, विना भाड्याचे कोणालाही दुकान, पत्र्याचा डब्बा टाकू देत नाही. मात्र अंबाजोगाईच्या बसस्थानक परिसरातील पार्किंग परिसरात एक पत्र्याचा डब्बा गेली 1 ते दीड वर्षापासून उभा होता. शहरातील अतिक्रमण बांधकाम खात्याने काढले. एसटी महामंडळाच्या परिसरातील अतिक्रमण कोणाचे, का काढले जात नाही, असा Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवला. अगोदर स्थानिक पातळीवर आगार प्रमुखाशी संपर्क साधला, मात्र त्यांनी गोल गोल उत्तरे द्यायला सुरुवात केली. त्यामुळे बीड येथील एसटी महामंडळाच्या वरिष्ठ कार्यालयातील जिल्हा वाहतूक अधिकारी यांच्याशी आम्ही संपर्क साधून बसस्टँड परिसरातील अतिक्रमित पत्र्याच्या डब्याविषयी विचारणा केली असता त्यांनाही या संदर्भात कल्पना नव्हती. मात्र त्यांनी डेपो मॅनेजरशी संपर्क साधून माहिती घेऊन सांगतो म्हणाले. त्यानंतर त्यांनी सांगितले की हा पत्र्याचा डब्बा कोणाचा नसून एसटी महामंडळाचा असल्याचे सांगितले. एसटी महामंडळातील एका वाहकाने या पत्र्याच्या डब्यावर आपला हक्क सांगितल्याने प्रकरण प्रलंबित होते. मात्र Marathwada Darpan न्यूजच्या पाठपुराव्यानंतर आगार प्रमुखांनी तो पत्र्याचा डब्बा आगाराच्या परिसरात जमा केल्याने जनतेच्या मनातील शंका कुशंका दूर झाल्या. दरम्यान डेपो मॅनेजर राऊत यांचा 2-4 दिवसापूर्वी रस्त्यावर मोटारसायकलचा अपघात झाल्याचे समजते. मात्र अशा जखमी अवस्थेत असतानाही प्रभारी आगार प्रमुख राऊत यांनी या कामाला प्राधान्य दिले. तो डब्बा आगार प्रमुख आगारात जमा केला, त्याबद्दल जनतेतून त्यांना धन्यवाद दिले जात आहेत.